संक्षिप्त अध्याय अयतिसरा श्री गणेशाय नम ओम नमो भगवते दत्तात्रेयाय दत्ता हरि कृष्णो मुकुंदो आनंददायक सर्वज्ञो ज्ञान ज्ञानसागर श्री नरसिंह सरस्वती अमरापुर औदुंबर कृष्णानदीकनारीहते देखा द्वादश वर्षे तेथे राहतं लोकोद्धारात तप करीत अनेक लीला दावित रक्षणा कारणे वाडी म्हणून आज प्रसिद्ध ते स्थान सहस्रावधी भक्तजन जाती दर्शना मनोहर पादुका असतं जलयोगिनी सेवा करीत देवदेवता पूजित ऐसे महास्थान ते कारण नृसिंह सरस्वती दत्त आपण लीला दाखवोन मनोरथ पूर्वी ती भक्तांचे अनेक लीला तेथे केल्या आहेत गुरुचरित्री वर्णिल्या महासिद्धस्थान ये वेळा नृसिंहवाडी आहे हो संक्षिप्त असे हा ग्रंथ परी काही लीला सांगत श्री गुरुचरित्र अद्भुत कोणी वर्णो शकेना अमरापूर ग्रामात श्री गुरु जाती भिक्षेप्रत एक ब्राह्मण होता तेथ दारिद्र्याने गांजलेला घेवड्याचा वेल असतं शेंगा त्यासी बहुत लागत, तेने उदरनिर्वाह करीत ऐसे जीवन चालले त्याचे घरी भिक्षेशी जात तो प्रेमे नेई गृहात घेवड्याची भाजी वाढित तृप्त केले गुरुराया गुरु, गुरु म्हणती तयाप्रत तू होशील श्रीमंत ऐसे म्हणून निघतं तेथून पुढे जावया गृहाबाहेर येत, घेवड्याचा वेल तोडीत, आणि निघोनी जातं स्वस्थानासी श्री स्वामी, कुदळ घेऊन हातात ब्राह्मण मूळ खोदू लागत, तव गुप्त धन अकस्मात त्यासी पहा हो सापडले धनाचा हंडा मिळतं ब्राह्मण होई श्रीमंत पिढ्यासात पुरोनी उरत इतुके धन मिळे त्या ते श्रीदत्त दयावंत ऐसी लीला दावित दारिद्र्य भक्तांचे हरित करुणसागर श्रीगुरु संतती संपत्ती आरोग्य विद्या ज्ञान वैराग्य आत्मज्ञान आणि योग सर्वही मिळे भक्तांना नृस्य सरस्वती दत्त औदुंबरतळी तप करीत कृष्णा नदीसमीप वाहत दृसिंहवाडी माझारी एके दिनी एक भक्त, दुरोनी होता पाहत कृष्णा नदी दुभंगत देवता येती बाहेरी जल देवता बाहेर येत स्वामी पूजा करो लागत भक्त होई विस्मित अद्भुत प्रकार पाहुनिया योगिनी स्वामी ते पूजित दिव्य प्रकाश तेथे पसरत श्री गुरु रूप अद्भुत भक्त तेव्हा पाहत असे नृसिंहवाडी स्थानात बारा वर्षे श्री राहत राहतं सिद्धस्थान अद्भुत निर्माण केले तेथवरी, मनोहर पादुका स्थापित त्याची पूजा करा म्हणतं पूर्ण होती मनोरथ सद्भक्तांचे निश्चये ऐसे म्हणूनही श्रीदत्त गाणगापुरी जाऊनी राहतं नृसिंहवाडी स्थानात अपार शक्ती ठेविली नृसिंहवाडी स्थानात चमत्कार होती नित्य लोकभक्ती करीत तेथे मनोहर पादुकांची गेल्या सातशे वर्षांत उद्धरिले लोका अनंत अपार महिमा होत, आहे आजही तेथवरी शिरोळे ग्रामीचा एक भक्त पाच पुत्र त्याचे मरत यवनी नृसिंहवाडीत पादुका ते सेवित असे पतीपत्नी पादुकाते सेवित पूजा अर्चा करीती नित्य औदुंबर प्रदक्षिणा करीत सेवा करीत राहिले एक मास ऐसे करीत श्री गुरु येतं पुत्र होईल म्हणतं अभय देती तिजलागी प्रसन्न वदने गृही जात पुत्र होई तिजप्रत आनंदे वर्तत होती पाहा तेथवरी पुत्रासी झाली वर्षे सात घाला आला अकस्मात पुत्र झाला मृत एके दिनी अवधारा माता पिता दुःखित माता म्हणे आक्रंदत श्री गुरुनी दिधला वत्स अल्पायुषी का झाला लोक समजावीत परी ती काही न ऐकत अपार दुःख करीत पुत्रशबाते बिलगोनी तव श्री गुरु समर्थ साधू रूपे तेथे येत म्हणती जा पादुकास्थानात वर लाधला तुला जेथे पुत्र शवाते घेऊन जाई नृसिंहवाडी स्थान पादुकावरी शिर ठेवून अपार दुःख करीतसे ऐसे करिता रात्र झाली निद्रा तिसी लागली स्वप्नी गुरुमूर्ती आली काय दुःख म्हणती ते पुत्र आहे जिवंत उगाच दुःख का करत ऐसे ऐकूनी उठतं माता विस्मित होतसे पुत्राते पाहे जीवित पतीशी उठवोनी दावित श्री गुरुकृपा अद्भुत म्हणून नमन करीत असे नृसिंहवाडी स्थान अपार असे महिमान अदृश्य रूपे नारायण तेथे राहे सर्वदा म्हणून सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र विस्तार श्रोतया विनवी वारंवार भजा भजा हो श्री गुरुसी अध्याय तिसरा संपूर्ण